आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अतिरिक्त घरभाड्याच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या पगारामध्ये घरभाडे मिळत असते, परंतु एका जिल्ह्याच्या संदर्भातलं आजचं पत्र हे अतिरिक्त घरभाड्याच्या संदर्भातलं आहे. नेमकं कोणतं पत्र आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शिक्षकांना या संदर्भात लाभ मिळणार आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस. हे पत्र माननीय Pawan Joshi sir, business analyst Mumbai यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि पत्राचा विषय आहे गोंदिया जिल्ह्यासाठी जिल्हा परिषद शिक्षक आदिवासी भागातील अतिरिक्त घरभाडे भत्ता प्रदान करण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याबाबत आणि या अनुषंगाने चौदा महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गोंदिया यांचे दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीसचे पत्रानुसार जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत कार्यरत शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता लागू आहे. त्या अनुषंगाने गोंदिया जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना अतिरिक्त घरभाडे भत्ता शालार्थ प्रणालीमधून लागू करण्यात येत होता, परंतु मार्च दोन हजार तेवीस पासून अतिरिक्त घरभाडे भत्ता शालार्थ प्रणालीमधील टॅब इनॲक्टिव्ह करण्यात आला असल्याचे कळविण्यात आहे. तरी जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत गोंदिया जिल्हा अंतर्गत तिरोडा, गोरेगाव, सडक अर्जुनी, सालेकसा, देवरी व अर्जुनी मोरगाव हे तालुके व आमगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भाग व गोंदिया तालुका येथील कार्यरत शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांना अतिरिक्त घरभाडे भत्ता टॅब शालार्थ प्रणालीत उपलब्ध करून देण्यात यावा असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर पत्र हे गोंदिया जिल्ह्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. गोंदिया जिल्हा तिरोडा, गोरेगाव, सडक अर्जुनी, सालेकसा, देवरी व अर्जुनी मोरगाव हे तालुके व आमगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भाग व गोंदिया तालुका येथील शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांना अतिरिक्त घरभाडे भत्ता या संदर्भातला टॅब हा शालार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची अशी बाब आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.